भाई, स्वयंपाक तर केलाय पण पसारा खूप जास्तच वाटतोय. बापरे, आता एवढा आवरचा मला. करा कंटिन्यू माझा व्हिडिओ, तुम्हाला पुढे दिसेल मी काय काय केलं, एवढे कष्ट घेतले तेव्हा एवढा पसारा झालाय.
कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं आज माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी ना आज माझा असा टॉपिक आहे की मी हे बनवणार आहे पुरणपोळ्या मस्तपैकी. असं पण मला पुरणपोळ्याचा स्वयंपाक येत होतोच, तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर माझी अशी पण तयारी झाली सर्व. हे डाळ वगैरे शिजवले, आता मी याला ना त्याचं पुरण काढून घेईल. मम्मी इकडे खेळती मस्त. मम्मीचं काय चाललंय, काय करताय मम्मी? <laughs> कुठे इलायची? चला कंटिन्यू करा माझ्यासोबत, ठीक आहे. खालचा बाबा खाली राहिला नाही, या आवाजाने येईन वरती. <laughs> काय ग, का बरं आम्ही काय झालं, काय झालं बाळाला?
तो बीर मारतो तिला.
वीरने मारलं मम्मा?
कुठे कुठे कुठे
काय केलं? गोटी
कुठे कुठे
काय म्हणतीये?
कुठे
कुती काय कुटी? हा चल, काय काय म्हणती, चल तिथं बसायचंय. हळू हा हळू. कांदा भाजते आता, याच्यात हलवा बनवायचा आहे. गरम झालं बाबा, कुठं गेलं माझं ते? हां, हे धुवून घेतलंय, पुरण बनवलंय, मम्मी पीठ मळताय. आता झालंय सुरू स्वयंपाक. याच्यात आहे ना मी पहिले हे टाकून घेते. गाजराचा हलवा, खीर वगैरे कोणी काय खात नाही, म्हटलं आता यावेळेस गाजराचा हलवाच बनवेल. ए आवाज कमी करा रे, कितना आवाज कर रहे तुम लोग?
अवनी करते. दीदी, आम्ही नाही करत, अवनी आणि बीर करताय.
अय अवनी, अगं आवाज कमी कर, किती वरडती, डोकं दुखलं ना. काय इथं सार रेडी झालाय, सर्व रेडी झालंय, थोडंसं पसारा झालाय पण मग ठीक आहे, कारण एवढं सगळं बनवायचं म्हटलं ते हलवा बनवलाय मी, त्याच्यात मस्त खवा बिवा टाकून भात टाकलाय. आता मसाला पण काढलाय, मला सार बनवायचं आहे. आणि काय बोलतात हे पुरण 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 रेडी झालंय, त्याला गार व्हायला ठेवलंय थोडंसं, कारण ते घट्ट घट्ट लाटता येत नाही. पीठ मळून दिलं मम्मींनीच, थोडा घरात पसारा झालाय पण ठीक आहे, आता काय करणार. अवनीसारखी ना पसारा करत राहते. काय वाजवत हे लोक काय माहिती. खाली आहे ना एका घराचं काम चालू आहे, तर तिकडे थोडंसं आहे ना असंच. कशी दिसते मी, छान दिसते का? माझे ना केस वल्लेच आहे, मी आंघोळ केली तसेच केस बांधले. मम्मी बोललं होता की उद्या डोकं नाही धुवायचं, आज डोकं धुवायचंय, कारण उद्या डोकं नाही धुवत वाटतं, संक्रांतीचं <coughs> काहीतरी आहे. <coughs> म्हणले ठीक आहे, मला उद्या तरी धुवायचंच आहे ना, आज तरी धुवायचं ना, आजच धुवून घेऊ. तर मग धुवून घेतलं मी घाई घाई, <coughs> उशीर झाला.
ठसका झालाय घरात. मी ना तवावर गरम गरम मिरच्या टाकल्या ना, त्याच्यामुळे ठसका होऊन गेला. हे काढायला, मसाला काढायला. अवनी यांचं काय चालू आहे काय माहिती. माझं ना थोडंसं कॅमेऱ्याचं आहे ना प्रॉब्लेमच झाला आहे, म्हणजे फोनचा. ते ना असं थोडंसं कॅमेरा हलवलं ना तर लगेच त्याच्यात ब्राईटनेस कमी होऊन जाते. <clears throat> माझा फोन नाही का, अगोदर माझ्याकडं iPhone 11 होता, तो थोडा खराब झाला. आणि कारण वापर आता मुलींचा, लहान मुलींचा वापर म्हटल्यावर तो खराबच होऊन जातो. सारखं ती घ्यायची ना तर तिने खराब करून टाकलाय. तो मला आता रिपेअरला टाकायचं. मी 2-3 दिवसांनी तो रिपेअर करणार आहे. आमच्या लाडक्या भावाने पैसे पाठवले, त्याच्यामधून 1500 रुपये लागत आहे त्याला खर्च आहे. तर तेवढा खर्च करून मी तो रिपेअर करेन, तो तोच माझ्या शूटसाठी होऊन जाईल छान. त्याच्यामध्ये शूट करत जाईल मग मी, कारण ह्या फोनमध्ये ना व्यवस्थित होत नाही आणि मला याची सवय नाही, मला त्याची सवय ना, तर मग त्याचे सगळे फीचर्स वगैरे माहीत पडले. आता हा नवीन घेतलेला मी, कारण तो असं पण कामातून गेला होता. त्याचे पप्पा म्हणे नवीन फोन घेऊ. आता हा नवीन घेतला, मला खरं त्याचं नाव पण नाही माहिती अजून. बापरे, हा फोन घेतलाय मी नवीन. मी हिच्या पप्पाला विचारून सांगेन. मी इतका मोठा स्वयंपाक बनवला आहे, पण हिच्या पप्पाला थोडंसं पण पुरणपोळी हे काहीच आवडत नाही. मी त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि एवढं मोठं दाखवलं, मी एवढे कष्ट घेतले आणि ते म्हणे हे, आणि त्यांना बिर्याणी, चिकन, मटन भाकरी असं काय बनवलं, वा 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 माझ्या आवडतीचं बनवलं असं म्हणत राहतं. आणि एवढं कुठाने कशासाठी करायचे, मग मला खायचं राहतं. मला खूप आवडतं हे असं पुरणपोळी हे ते, मम्मीला पण खूप आवडतं, पण मग त्यांना नाही आवडत, आम्ही बनवत नाही सहसा, कारण आम्ही एवढं सगळं बनवतो आणि एवढं खातात सगळेजण, मग कंटाळा येतो मला एवढं सगळं बनवलं. आता मी एवढं बनवलं आहे ना स्वयंपाक, उद्या जसं तर तसंच उरलतो. सगळेजण एखादी अर्धी पोळी खातील, एवढं एवढंसं खातील, एकदम एवढं एवढंसं खातात, मग तेवढं स्वयंपाक बनवायला पण कंटाळा येतो. मग असं कधीतरी एवढा मोठा स्वयंपाक बनवत असते मी. सो करा माझ्यासोबत कंटिन्यू, अजून पुढे खूप काही आहे. चांगली दिसते ना? टेस्टी टेस्टी झाली आता ते. तूप पाहिजे नव्हतं फक्त आता याला. थांबा, हे लाटताना फक्त.
इतक्या साऱ्या पोळ्या बनवल्या झाल्या, आता आम्ही जेवायला बसू. हिचे पप्पा कुठं गेले मम्मी? ते गेले खाली पिलूला घेऊन. बिचारा मच्छा काय करते? आणि सगळ्या याच्यात हात घालून पाणी खराब करून ठेवलं. ही कधी येते काय माहिती. जेवण संपलं सगळं.
Bye bye. 1, 2, 3.
सू केली? डॅडाकडून काढ ना मम्मा, डॅडाकडनं काढ. चल चल, सू केली का तू?
यो यो विद रिंकिया के पापा, अब ये दोनों ही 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 हंस देंगे। दिखाइए और कमेंट्स दिखाइए। How cute is this station master. अच्छा, ऐसे लोकेशंस लड़कियों को ही मिलती हैं।
Harry Potter, Hogwarts Express ना?
ये क्या लिखा हुआ? ये क्या होता है?
It's a Harry Potter world.
अच्छा, हमारा शक्तिमान वर्ल्ड था, सॉरी। आपको ज्यादा पता, आप ट्रेन में सबसे पहले रहती।
हमें प्लेन में बैठकर यहाँ जाना पड़ता है।
अच्छा, दिखाइए कमेंट्स दिखाइए जरा। जब तक बिना टिकट के नहीं पकड़ता तब तक स्टेशन मास्टर क्यूट ही लगता है।
तूप लावते, छान छान स्किन होती.
लो भाई, 20 रुपए की, 70 रुपए की भेल है भाई साहब।
आणि
हाँ, क्या हो गया? 28 आइटम। मजा नहीं आया तो पैसा मत देना साहब। ये लो 20 तो पकड़ो। हाँ, 20 पकड़ लिए साहब। 50 और दे दूंगा। 50 दे देना, लेकिन मजा आना चाहिए। मजा नहीं आया तो पैसा मत देना। अच्छा, हाँ बनाओ। ठीक है साहब। सबसे पहले ये हमारी भूली आ गई। क्या चीज है? भूली।
झालं.
हाँ जी। अच्छा, ये हमारी हरी मटर आ गई। बता के डालो सब चीज। हाँ, हरी मटर। अच्छा, धीरे धीरे।
काय चालू आहे काय माहिती.
ये हमारी
आमची जमी बिस्तर, मम्मी तिकडे झोपलाय, किचनवर पसारा झालाय, तिला दूध पाजून देईन, आता झोपून देईन. असा होता माझा आजचा ब्लॉग. सो अशाच नवीन नवीन ब्लॉगसाठी मला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. बाय. काय मम्मा? हो ठीक आहे, घालते थांब. बाय.